National Aawaz special रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. शिवसेनेचे महेश मिस्त्री यांनी केले कुणाल पाटलांचे अभिनंदन. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की राजकारणात काहीच खरं नाही असं नेहमी बोलले जाते, त्याचा प्रत्यय आज समोर आला. आज शिवरायांची तिथीनुसार जयंती या निमित्त शिवसेना, भाजप, काँग्रेसचे पदाधिकारी शिवरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आले असता या सर्व बाबींचा टायमिंग साधत शिवसेनेचे महेश मिस्त्री यांनी आमदार कुणाल पाटील यांचे खासदारकीसाठी उमेदवारी जवळजवळ फायनल असल्यामुळे फायनल झाल्याचे समजते म्हणून आज त्यांचे अभिनंदन पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
आणि जर नाही बदलला तर डायरेक्ट विरोधात काम करू, असं आम्ही धोरण डायरेक्ट आमच्या याच्यातच ठरवू, पण इथे नाही.
फोटो दिसू द्या तो.
हा भाऊ, हा भाऊ.
चुकीचा मेसेज.
एक मिनिट. ओ ढेकळे, आणा इकडे असं.
हो राजू बोलतो फोटो.
हा, बोला भाऊ.
थोडं इकडं.
सालाबादाप्रमाणे आज महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज शिवसेनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन शिवाजी महाराजांना मानवंदना केलेली आहे आणि येणारे दिवस हे चांगले येवो अशी महाराजांना आम्ही प्रार्थना करतो. आणि आगामी जे काही आहे, लोकांना जे कुतूहल आहे, कलहल आहे, या संदर्भामध्ये बुधवार किंवा गुरुवारी भूमिका स्पष्ट करू. हे त्रिकालदर्शी सत्य आहे. चौकीदार तुझसे बैर नाही पण भामरे तेरी खैर नाही, हा नारा आमचा बुलंद राहील. उमेदवार बदलला, युती धर्म निभावू. जर भामरेला उमेदवारी असेल तर मग डायरेक्ट पाडापाडीचंच काम करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊंचं एकदम प्रकार प्रभाव. हा हा.